अज्ञात व्यक्तीने ऊस पिकाला लावली आग, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. महागाव तालुक्यातील आमनी खुर्द शेतशिवारात अज्ञात व्यक्तीने ऊस पीक जाळून शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान केले. ही घटना शुक्रवारी घडली. संतोष बाबाराव नरवाडे व सचिन संजय नरवाडे असे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार आमनी परिसरात संतोष बाबाराव नरवाडे व सचिन संजय नरवाडे यांची 10 एकर शेतजमिनीवरील ऊस पिकाला एका अज्ञात इसमाने पेटून दिले. यामध्ये शेतकऱ्यांचे अंदाजे 15,60,000 रुपयांचे नुकसान झाले. पिकाला पाणी देण्यासाठी शेतात असलेले स्प्रिंकलर सट पाईपलाईन जळून खाक झाले. दुपारच्या सुमारास ऊस पिकामधून अचानक धूर निघताना दिसताच शेतकऱ्यांनी धावपळ सुरू केली. तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण करून सर्व ऊस पीक जाळून खाक केले. हवालदिल शेतकऱ्याने अज्ञात व्यक्तीच्या विरोधात पोलीस स्टेशन महागाव येथे तक्रार दाखल केली आहे. शासनाकडून पीडित शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.